काय जुनं मंदिर आहे.
कधीपासून आहे?
हा काय तर आपलं एकोणीसशे पंचेचाळीस.
पासून आहे. कोणत्या देवाचं मंदिर आहे?
अमोक्ष देवाचं मंदिर आहे.
कधी असते जत्रा वगैरे?
जत्रा क किती अमावस्येला असते.
दरवर्षी. आता तुम्ही कायमचे पुजारी इथलेच का?
नाही नाही, कायमचं नाही, बदलतं आहे, वर्षा वर्षाला बदलतं आहे.
मग कसं असतं, कधी बदलत असतं? वर्ष वर्षाला पुजारी बदलतो. ठीक आहे.